वाढदिवसाच्या दिवशीच मित्राने मित्रावर केला चाकू हल्ला, इंदापूर येथील घटना. खुलताबाद तालुक्यातील मौजे इंदापूर येथे दिनांक 2 फेब्रुवारी रविवारी घडलेली हृदयद्रावक घटना. रोहित रमेश भालेराव याचा वाढदिवस साजरा करताना वाढदिवसाच्या दिवशी झालेल्या वादातून चाकूने वार करत मित्राने मित्राला जखमी केल्याची घटना 2 फेब्रुवारी रोजी रात्री इंदापूर येथे घडली. रोहित रमेश भालेराव राहणार इंदापूर याच्या वाढदिवसानिमित्त मित्र शुभम पंडित राहणार इंदापूर हा तेथे आला होता. रोहित व त्याचा मित्र अनिल बोर्डे राहणार बनशेंद्रा, तालुका कन्नड याने आपल्या चुलत बहिणीची छेड काढल्याचा सल शुभमच्या मनात धरून रोहितच्या छातीवर डाव्या बाजूस चाकूने सपासप वार करत त्याला जखमी केले. उपस्थितींनी 108 नंबरवर कॉल करून रुग्णवाहिकाद्वारे जखमी उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात दाखल केले. शुभम पंडित याच्या चुलत बहिणीच्या फिर्यादीवरून रोहित व अनिल या दोघांवर छेडछाड प्रकरणी गुन्हा व शुभम पंडित व त्याचे साथीदार यांच्यावर चाकू हल्ल्या प्रकरणी गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास खुलताबाद ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे, उपनिरीक्षक भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास बाजार सावंगी पोलीस चौकीचे मुख्य जमादार नवनाथ कोले, दिलीप बनसोड, संजय सपकाळ, विनोद बिघोत व ठोकळ करत आहेत. मुनीर शाह, बाजार सावंगी प्रतिनिधी, जनतेचा बातमीदार news channel. Subscribe, like, share व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.